नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण आलोय धुळे बैल बाजारामध्ये धुळ्याचे प्रख्यात व्यापारी स्वर्गवासी गफ्फूरदादा यांच्या दावणीला. मित्रांनो, गफ्फूरदादा आता स्वर्गवासी झाले, पण त्यांचं जे व्यक्तिमत्व होतं, त्यांचं बोलणं चालणं, शेतकऱ्यांची संवाद मांडणं, इमानदारी, ते आता पुढे आपले अखिलदादा आणि जमीलदादा घेऊन चाललेले. मित्रांनो, त्यांचे दोघे चिरंजीव, एक जमीलदादा मोठे चिरंजीव, अखिलदादा लहान चिरंजीव. त्यांचा व्यवहार जसा होता मित्रांनो गफ्फूरदादा आणि त्यांचा जसं इमानदारी होती, बाजारामध्ये जसं नाव होतं तसं नाव आता ते पुढे घेऊन चाललेले आहेत. त्यांच्या नावावर अजून सुद्धा बाजारामध्ये गिराईक येतं मित्रांनो, आणि विचारतात ते गफ्फूरदादा कुठे गेले, कोणाला माहिती नाही, ते स्वर्गवासी झालेले आहेत. पण मित्रांनो, खरंच एकच नंबर व्यक्तिमत्व होतं. त्यांच्या दावणीला आपण या ठिकाणी आलेले आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण जोड्यांच्या किमती आपण जाणून घेऊ. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. अखिल दादा नमस्कार.
नमस्कार.
किती आणलेले आहेत आपण आज?
काय सात आठ बैल.
सात आठ आणलेले आहेत. कसं आहे बाजार वगैरे सध्या?
काय माहोल थोडा थंड आहे आता.
आज तर थंड आहे बाजार. कुठली खरेदी आपली आजची?
हे बाकी खेळ बाकी बाकी घाटावरची.
बाकी घाटावरची, बाकी खेडेपाड्याची. बरोबर. आपल्या दावणीमध्ये व्यवहार कसा होतो?
उधार बी रोख बी ओळखीचे आले की उधार बी दोन दिवस हाकलून पैसे.
बरोबर. आपली घरी पण दावण असे जापी गावामध्ये घर चार विकली, आपल्या घरी पण विक्री होतात,
हो, घरी बी बैल इकले, चार बैल घरी इकले जात. हा, घरी नाही, बाजारपेक्षा घरी जास्त बैल विक्री होतात.
घरी जास्त विक्री होतात. बरोबर. आपण त्यांना घरी आपलं वगैरे देतात पूर्ण.
आपण तिथं हाकलून द्यायचे, पटलं तर घेऊन जातील, नाही तर आपले जाऊन येऊन बैल राहतात.
बरोबर. तर सिंगल आहे का बाजूचा?
हा, सिंगल.
तर काय किंमत सिंगलची सांगायला?
पस्तीस.
पस्तीस. आणि द्या घ्यायला कितीपर्यंत?
देऊन टाका अठ्ठावीस. अठ्ठावीस.
अठ्ठावीस पर्यंत. दाताला कसं आहे?
पुन्हा
दाताला पूर्ण आहेत. काय गॅरंटी असणार याचीवाली?
सगळे लोखंडाची गॅरंटी, हाकलून पैसे येऊ.
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बस ते.
दोन दिवस हाकलायचे तेव्हा पैसे आणायचे.
बरोबर. ही जोडीचे
यांचे पासष्ट हजार.
सांगायला पासष्ट आणि द्या घ्यायला पंचावन्न पर्यंत.
पासष्ट. पंचावन्न.
दाताला कसे ते?
कर्जातला आहे.
दाताला एक करदाते मित्रांनो. जोडी पण पाहू शकता, एक नंबर जोडी.
फुल गॅरंटी आहे कामाची. बाय पोरे सोडा, दोन्ही खांदे हाकलायचे यांना.
बरोबर. पूर्ण कामाची गॅरंटी असणार आहेत.
फुल गॅरंटी यांना.
बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार आहेत.
मागच्या हप्त्याला घरी ठेवले होते आपण.
हे का घरी कामासाठी घेते होते.
हा, मटकी मिटकी कोरपायला चालू होतं ना. हा, घरी होते पंधरा दिवस पासून घरी.
बरोबर. म्हणजे एकदम कामाला तर एक नंबर एकदम.
हा, कामाला चांगले आहे, त्याच्यामुळे ठेवले होते.
बरोबर. तुम्ही स्वतः ट्रायल करून पाहिलेले त्यांना.
हो,
ही बाजूची जोडीचे सहा सहा आहेत.
ते सात हजार
काय किंमत आहे दोघांची?
यांची एक पंधरा
एक लाख पंधरा. द्या घ्यायला
मागून आलं त्यांना पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी पर्यंत मागताय बाजारामध्ये. दाताला कसे ते?
सात हजार
दाताला सहा सहा दात आहेत. काय गॅरंटी दोघांची मग?
सगळी गॅरंटी आपण पैसे.
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बस स्वतः मालक सर आहेत.
हो, आपण वकल्यावर किती होते माझ्या वडिलाला हाकले त्यांना उभाटी.
चॅनलच्या माध बरोबर. चॅनलच्या माध्यमातून आले तर याच्यामध्ये म्हणून कमी जास्त होणार आहे.
हो, समजा ठीक.
हा सिंगल आहे का?
हा,
काय किंमत आहे सिंगलची सांगायला? बेचाळीस. आणि द्या घ्यायला एकतीस पर्यंत मागणी केलेली आहे.
मागून आले एकतीस
मग फायनल मग पस्तीस पर्यंत होणार आहे.
देऊन टाकू पस्तीसला.
तर मित्रांनो फुल गॅरंटी असणार याची पण, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत.
फुल गॅरंटी याची, बाया पोरांची गॅरंटी.
मार्के बसचे मालक असणार आहेत. मित्रांनो, जोडे एक नंबर आहे, व्यवहार पण एक नंबर आहे. शेतकरी नाराज होणार नाही एवढी पूर्ण दक्षता घेतात ते. एक नंबर आहे. पाहू शकता या ठिकाणी बरेच शेतकरी आलेले आहेत घेण्यासाठी. हे पहा, बरेच शेतकरी आहे. बाजार पण चांगला आहे. पहा मित्रांनो, बाजार कसा भरलेला आहे. हे पहा मित्रांनो, बाजार वगैरे पाहू शकता आपण. बरेच शेतकरी या ठिकाणी आलेले आहेत. हे पहा, हे पाहू शकता या ठिकाणी चांगल्या जोड्या आलेल्या आहेत मित्रांनो व्हिडिओच्या माध्यमातून आपण.
एकदम गाडी आखलेली आहे विकेला आपण.
बरोबर, आपलं नाव आणि नंबर सांगा बरं सेठ.
अखिल भाऊ व्यापारी, अठ्ठ्याऐंशी तीस डबल आठ नव्याण्णव.
बरोबर, शेतकरी बांधवांनो, आपल्याला मोबाईल नंबर टाकलेला आहे.
हे गोरे बी कंपनी आहे, गाड्या वगैरे दोघं खाली.
हे पूर्ण गॅरंटीचे वर आहे दोघे, एक नंबर क्वालिटी, एक सारखी, एक रंगी, एक शिंगी. मित्रांनो, क्वालिटी एक नंबर या ठिकाणी पाहू शकता. सहा सहा दातला आहे ते. बरोबर, आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण जोड्यांच्या किमती वगैरे या ठिकाणी व्यवहार कसा होता पूर्ण माहिती चॅनलच्या माध्यमातून कव्हर केलेली. ज्या शेतकरी मित्रांना खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. हे पहा मित्रांनो, आजचा बाजार एक एक नंबर भरलेला आहे. हे पहा समोर पहा, इकडे पहा किती जोडे आलेले आहेत मित्रांनो, पहा.